मग ते हिंसेचं नपाळतं असेल, ते विकल्पाचं नपाळतं असेल, एखाद्या राजस पद्धतीचं एखादी जागा असेल तर ती सुद्धा आम्हाला काय निषिद्ध आहे. आणि तामस जागा असेल, ज्या ठिकाणी काही तामस क्रिया घडलेल्या आहेत, अशा ठिकाणी सुद्धा आम्हाला जायचं नाही आहे, ते सुद्धा आमच्यासाठी नपाळतच आहे. आणि सोबतच ज्या ठिकाणी अन्यवार्ता चालते ते ठिकाण सुद्धा आमच्यासाठी नपाळतच आहे. म्हणजे आपण आपल्या घरी जर अन्यवार्ताच करत असू, धर्मवार्ता करूच नसू, तर आपलं घर सुद्धा आपल्यासाठी एक प्रकारे नपाळत्याचं ठिकाण होऊ शकतं बरं का. बघा, एखादं नपाळत्याचं ठिकाण आहे पण आमचे स्वामी तिथे जातात, आमच्यासाठी ते जाण्या येण्यासाठी आम्हाला ते पाळत आहे. म्हणजे तिथे स्थान आहे, स्वामी तिथे आसनस्थ झालेले आहेत, थांबलेले आहेत, तर आम्हाला ते जाण्या येण्यासाठी म्हणून ते पाळतं झालेलं आहे. परंतु ज्या ठिकाणी आमच्या स्वामींचं अधिष्ठान नाही आहे, आमच्या स्वामींच्या विचारांचं ज्या ठिकाणी कुठेही उच्चारण होत नाही, ते जे ठिकाण आहे ते आमच्यासाठी एक प्रकारे नपाळता असल्यासारखंच आहे.